मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती मुद्दामून खाली पडते आणि पायाला लागल्याचं नाटक करते. तर इंद्र लगेच पळत येतो आणि आता राणी म्हणते की काय हो इंद्र सर. इंद्र म्हणतो की काय झालं राणी, थांब, कुठं दुखतोय मला सांग, मी दाबतो. तर आता राणी म्हणते की इंद्र सर काय नाही झालं. तर आता इंद्र म्हणतो की मग राणी असं का करत होतीस? तर राणी म्हणते की अहो इंद्र सर, तुम्हाला माहिती का तुमची नेमकं कोण लागते मी सांगा बरं, का तुम्ही माझ्या एवढं पुढं पुढं करता? अहो कोण लागते मी तुमची, कोण नाही लागत ना, मग का तुम्ही एवढं माझ्यासाठी करताय मला सांगा आधी, मी तुमची कोण लागते आणि काय नात्याने तुम्ही माझ्यासोबत हे सगळं करताय? तर आता इंद्र लगेच बोलायचं गप होता आणि तिथून जायला लागतं. तर आता राणी पण त्याच्या मागे जाते आणि म्हणते की इंद्र सर तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर कधी देणार आहात? अहो किती दिवसापासून मी तुम्हाला हे विचारत आहे पण तुम्ही अजूनपर्यंत उत्तर दिलं नाही, कधी सांगणार आहात मला सांगा बरं एकदाच, असं म्हणते. पण आता ते लगेच इंद्र आणि राणी घरी येतात. घरी आल्यावरती मालती ते तुळशीला पाणी घालत असते आणि ती बघते तर इंद्र आणि राणी असते. तर इंद्र पुढं असून राणी तिच्या पाठीमागे. तर आता लगेच इंद्र राणी देतात. तर मालती म्हणते थांबा. तर आता लगेच थांबा काय झालं आहे? तर आता लगेच ती म्हणते की इंद्र म्हणतो की काय झालं आई? तर आता लगेच ती म्हणते की मला माझ्या मुलाशी बोलायचं आहे, बाकीच्या सगळ्यांनी आतमध्ये जा. तर आता लगेच ती राणीला आतमध्ये काढून देते आणि इंद्राला म्हणते की इंद्र काय रे इंद्र, कुठं गेला होतास तू? आणि काय रे त्या पोरीसोबत काही फिरायला काही वाटत नाही का तुला? काय चाललंय तुझं, तुला कळतंय का इंद्र? अरे त्या पोरीचं कधी नाव घेत नव्हतं तू, आता त्या मुलीसोबत राहतोय, तुला काही वाटायला पाहिजे अरे इंद्रा, काय चाललंय हे सगळं काही? तर आता लगेच इंद्र म्हणतो की अगं आई असं काय करते तू, असं करू नकोस ना. तर आता लगेच ती म्हणते की म्हणजे तर तुला काय म्हणायचं आहे इंद्र, माझं चुकतंय का तुझं? अरे काय चाललंय तुझं हे सगळं काही, तुला काही वाटत नाही का? त्या मुलीसोबत तू राहतोस आणि तू असं वागतोय, तुला काही समजलं पाहिजे ना. अरे त्या मुलीमुळे तू किती बदललाय तुला माहिती का इंद्र? पहिले तू तिचा चेहरा बघत नव्हता, आता चेहरा बघायला सुद्धा तयार आहे तिचा. काही वाटतं का नाही इंद्र तुला? आणि हे बघ, तिच्यामुळे आज तुझं त्या फॅक्टरीकडे लक्ष नाही आहे, त्या फॅक्टरीकडे तू लक्ष देत नाही आहे असं म्हणत असते. तर आता लगेच ती म्हणते की एकच निवडायचं आहे इंद्र तुला, हे बघ फॅक्टरी निवडायची किंवा मग तुला आता तुला सांगते फॅक्टरी निवडव किंवा ह्या राणीला, एक निवडायचं काहीतरी. तर इंद्र म्हणतो की आई असं काय करते? तर आता मालती म्हणते मला माहीत नाही आहे, तुला मुदत देते मी, त्या वेळेत मला विचार करून मला कळव तू काय निवडला आहेस ते. तर आता इंद्र म्हणतो ठीक आहे आणि इंद्र तिथून जातो. तर आता इकडं इंद्र रूममध्ये येतो आणि राणी त्याला पाणी देते आणि म्हणते काय झालं इंद्र सर तुम्हाला? तर इंद्र खूप विचारामध्ये असतो, राणीशी काहीच बोलत नाही. आणि इंद्र आता ती इंद्राला कॉफी देते आणि म्हणते इंद्र सर कॉफी घ्या ना. तरी इंद्र कॉफी वगैरे घेत नाही. तर आता लगेच तो तिथून उठून जातो बाथरूममध्ये निघून. तर आता राणी म्हणते इंद्र सरांना काय झालं असेल, असं का वागते, सकाळी तर किती खुश होते ना. तेवढ्यात आता ती लगेच खाली येते आणि ती म्हणते इंद्र सरांच्या आवडीचं काहीतरी खायला बनवते असं म्हणते आणि किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये ती जाते. तर लगेच ती रत्ना काकीला विचारते, रत्ना काकी तुम्हाला पास्ता बनवता येतो का हो? तर आता रत्ना काकी म्हणतात पास्ता कशाचा बाई, कधी केला आहे पास्ता, सगळं साहित्य आहे बरं का घरामध्ये, पण पास्ता येत नाही मला.
तर राणी म्हणते मला बनवायचा होता, पण याची रेसिपी कोणाला माहिती असेल का? तर आता ती म्हणते चिकूला माहिती असेल बरं का, चिकूला माहिती आहे सगळं काही पास्ता वगैरे बनवायचं, तिला विचार. तर आता लगेच चिकू येते. चिकू म्हणते काय झालं, माझ्याविषयी बोलताय ना तुम्ही, अहो काय पाहिजे तुम्हाला मला सांगा, मी देते. तर आता लगेच राणी म्हणते की काही पाहिजे नाही आम्हाला राणी, चिकू, पण आम्हाला पास्ता बनवायचा आहे. तर आता चिकू म्हणते एवढंच ना, पास्ता बनवायचा आहे ना फक्त, चला मी बनवायला सांगते कसं बनवायचा. पण हे बघ राणी, मला एवढं येत नाही स्वयंपाकाचं, तुला तर माहिती आहे मी स्वयंपाकाच्या बाबतीत कशी आहे ते. तर आता राणी म्हणते की हो गो चिकू, पण सांग तुला जसं येईल तसा. तर आता लगेच ती म्हणते की हो. तर आता लगेच ती सांगते तिला जसं पास्ता येतो बनवतो तसा, आणि ती पास्ता बनवते. आणि पास्ता बनवल्यावरती आता सगळेजण इकडे नाश्ता करायला येतात आणि सगळेजण तिथे येऊन बसतात. तर इकडं आता जी रत्न मालती आहे ती मालती तिथे आता लगेच त्या विक्रांतला भेटायला बोलवून घेते. खूप चिडलेली असते, ग्लास वगैरे फेकते आणि ती म्हणते की इंद्राला काहीतरी आता करावं लागेल. तेवढा ते विक्रांत येतो आणि म्हणतो की काय झालं आई? तर आता लगेच ती म्हणते की अरे तुला माहिती का, तो इंद्र पूर्ण त्या पुरीच्या प्रेमात पडलाय आणि विक्रांत हे बघ, मी तुला त्या कंपनीचा MD बनवायचा ठरवते, तू MD बन त्या कंपनीचा. त्या इंद्र आता त्याची हे नाही बनवाय, कारण की तो आता कसा वागतोय, सगळं त्या पुरीकडे लक्ष त्याचं, कामाकडे अजिबात लक्ष नाही आहे असं म्हणते. तर आता लगेच म्हणते की बापरे, म्हणजे कामाकडे लक्ष नाही इंद्राचं, म्हणून तुम्हाला आता बनवणार आहे का सांग आई. तर आता लगेच ती म्हणते की हो, आता विक्रांत तूच बनायचं कंपनीचा MD. तर आता लगेच म्हणतो की हो, आणि लगेच आता ती रूममध्ये येते. इकडं विक्रांत येतो आणि म्हणतो की ठीक आहे आई, काळजी करू नको. तर तो इकडे रूममधून जातो आणि इकडं उर्मिलाला म्हणतो की उर्मिला तू काळजी करू नको, आता कंपनीचा फॅक्टरीचा MD मीच बनणार आहे, कारण की मालती आईने तर सांगितलं आहे त्या इंद्रावरती खूप चिडले आहे. तू फक्त एक काम कर, आता राणीला एकत्र येण्याचा प्रयत्न करून देऊ नको, राणीच्या मनामध्ये तिची जागा तयार होऊन देऊ नको असं म्हणते. तर आता लगेच सगळेजण नाश्ता करायला बसतात. पास्ता सगळ्यांना देते आणि सगळ्यांना पास्ता खूप आवडतो. पण आता जी मालती आहे तिला खूप राग येतो आणि ती म्हणते की हा पास्ता वगैरे कोणी बनवला आहे? तर आता लगेच काय रे इंद्र, तुला आवडतो का पास्ता वगैरे, काय रे तुझा निर्णय काय झाला मला सांग. इंद्र पास्ता न खाता तसंच उठून जातो. तो म्हणतो माझं फॅक्टरीत काम आहे, मी जातो, आणि तो तिथून निघून जातो. तर आता लगेच राणीला खूप वाईट वाटतं. राणी म्हणते की इंद्र सरांनी पास्तासुद्धा खाऊन नाही बघितला, तिला खूप वाईट वाटतं, पण आता हिला काहीच वाटत नाही. बघूया पुढील भागात काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.